मित्रांनो नमस्कार, तुम्हाला सांगतो बघा लय टचून जेवण आलो आबान मी. आबान आता मसर सोडली ती, पूनम गेली पलीकडे शेरडापाशी. पाहुणे जत्रा होती हो काल, मग ते उरलो होतं ते खायला बोलवलं होतं. काय आबा
हाय आता तसून जेवून आलो ना, मसरापाशी उभा राहिलं.
जेवला गडीत डोळत चोळाला पियंग यायला लागला काय?
अरे लय पेन खाल्लं वाटलं ते.
<laughs> वायदाळ मटण खाल्लं, बकऱ्याचं बोकडाच तुम्हाला सांगतो अर्धा अर्धा किलो मटण खाल्ली.
मग काय
सोमवार सकट पाळत नाही, लाजा नसल्यावर खाताया दोघं भाऊ भाऊ.
आलीच म्हणजे आली लगेच आलीच.
आम्ही हिथच आहे म्हणल्या हिथच असणार की कुठं जाऊ, मरू का मी?
मधी मधी शेंडा हल्ल्या शेवट पहिच नाही.
हा आ कारभारी म्हणताय स्वतःला, फटकाल मांडून बसताय रे माडा देऊन. कना कना काम करा की.
ए बसू दे, माझा काळजातला तुकडा आहे ते.
ओय काळजातला तुकडा आहे.
कळलं का?
हा
भाऊ भाऊ
कळलं का? ए
बसून
असं गबाळ
ए
खाऊ दे.
गबाळ असं.
कपटे
मी आई म्हणजे
हा,
कपटे कळलं का?
कारभारी आहे, ती
असं भाऊ गबाळ दाबल तेव्हा कळल.
हा लय दाबलंय,
कारभारी आहे.
हा, मग
हा
हा लय दाबलंय म्या, लय दाबलंय.
दाबलंय मग हायच तर. ए मी खोटं बोलत नाही, हायच गबाळ तुमच्याकड.
हा हा आपण दाबलंय,
चिचू काय चिचू काय का
मग हायच तर.
आबाला माहित आहे किती दाबलंय ती.
तुझ्याकडेच का बाळले असेल.
हा, माझ्यापाशी काय मला जन्मल्यापासून कारभार दिलाय दोघांना माझ्या.
नवा तुझी जीभ का लाल झाली?
हा, मी काय गप्पी ना तुम्हाला काय ज्ञान देणं?
आ जीभ का लाल झाली तुझी?
आयस तसलं तसलं पिले आम्ही. हा काय गप्पी ना तुम्हाला काय ज्ञान देणं?
काय ठीक ती तुला दुधात रेती बंद कर म्हणलंय बघ, ही पैसे लय हानतीय बघ.
दुधाचं रत्ते म्हणजे मी एवढे दिवस दूध काढलं तर रत्ते बंद करते काय मी?
मग नाही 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 माझ्या माझ्या परस्परी अजिबात दुधी काही नाही.
हा ए, नाही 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 तसलं रत्ते बंद करून देते काय मी? ए तुम्ही काय कारभार लागून गेलो का?
हा मग काय आहे?
एकटा एकटं लागून सगळ्या घराबाराचा हात असतोय. हा, तुम्ही काय तुम्ही म्हणाल तिकडे पाऊस पडेल काय?
हा अजिबात हात लावायचा नाही.
ए नाही, माझे मी रत्ते माझे मी बघील.
हा हम्म हा मग मला मी बोल बसलो तू इथं.
का तुम्हाला घेणं देणं या? मग तुम्हाला कोण बोल?
ए माझ्या भावाला लय सारखं बोलू नको, वाटा वाटा करू नको.
नाही वाटा वाटा करत
हा
आम आम
जावा.
जरा शांत बसू दे.
आमच्या मागच येऊ नको अजिबात.
हा, तुमच्या मागे यायला काय मी आहे?
काय तिच्या नादाला लागत बसलाय रे ती अड्या टकोरी
हाय आमच्या मागं अजिबात मध्ये मध्ये बोलायचं नाही आमच्या भावा भावाच्या.
त्यांचं असलं काय काहीच नाही.
काय मग आबा बरं चाललंय का?
काय ना पण निवांत बरंच म्हणायचं.
एका मागं एक फिरून असं काम होतंय वे भावाच्या माग असं करून फिरते ती काय?
तू कशाला आले आमच्या मागं?
हा जरा कणा कणा चाला की मटण तर जेवलं डोरगळ्यातलं.
तुला आम्ही मरू दे, आट्या घेऊन मरू, तुला काय करायचं त्याला?
हा होय मरायला का झालं दुसऱ्याला मारचाल.
हम्म तू आता आम्हाला मारायचं ठरवलंय की. आबा मग काय डोंगर कसा आहे?
जिकडे वायरण नसेल तिकडे चगाय नसेल तिकडे हिंडाव दे. काय टकुरीला बाप तुम्ही दोघं दोघं.
लगा कर गेला का इथं तोंड बंद लागा?
अगे ग बस येड्यावून करू नको.
आता इथं दगड चारताय का?
अगं येत गळ पडली, कडधानाचं पडलंय, खाऊ दे की.
तुला काय करायचं आहे? आम्ही काय बिन चारू? हा तुला काय करायचंय?
नाही नाही दगड चारा.
कोणाची सावलीला घेते का काय?
अरे काय ती पाक खाती.
जा घे तू आमच्यापाशी कशाला यायला लागली इथं?
मी तुमच्यापाशी जात.
आमच्या आम्हाला बोलू दे, चालू दे बाबाला.
मसर मसर राख
का बोलायचंय का?
नाही राग मसर इथं.
मचरा काय काय पैसे नाही काय मला?
खाते की
द्या गे व्य- ए, दिवसाला दोन हजार रुपये द्या, मी मस्त राखते.
अगे अग
दिवसाला दोन हजार रुपये द्या, मस्त राखते मी.
होय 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 होय, तुझं एवढी कारकीर्द आहे ना.
हा म्हणतेच म्हणते. मग आव नाही फुगवून आण ना तर माझा दुसरा ए कुणाच्या बी दानात सोडेल, पण मसरीत फुगवून आणील. हा.
नाही तुझ्या गोळ्या चालू करायला लागते तुला.
करा करा जाऊन.
तुझा मेंदू बुद्धिष्ट ब्रदिष्ट झाला तुझा.
ए असू द्या, तुम्हाला बोला येतं तेवढं, मला काय बोला.
हम्म तू भरमिष्ट झाली आहे जरा तू.
हा.
तुला काय बिल तू बडायला लागले का तोंडात येईल शब्द सोडून द्यायला लागली आहे.
मग मी कोणाला ए जे आपल्यासाठी नाही ते आपल्यासाठी नाही माणूस.
मग मग तुला नको आहे आता वन ग्रॅम घेतो म्हणलं तर नको.
हा हा वन ग्रॅम घेते ती काय नकली घेते काय भाऊजी मी?
अगं त्याला पण पाच दहा दहा हजार राहिलं माझं तेवढंच वाचलं.
हा, मग बसा, शांत राहा तुम्ही.
तू तू असे बोंब ठोक ब ब ब करल हा बोंबल, तुला काहीच नाही.
ए बोबक बोंब फुटतो. अजून चैत महिना लागायला तवर बोंबलती काय मी?
तुला काय वाटलं बोंबलून बोंबलून जसं कानातलं घेतलं तशी मला गंठन घेतली.
हा. ए नाही घेऊ द्या, घर बी बांधून दाखवा, घ्या बांधा.
अ अ तुला सांगू का, तुला गंठन असं भांडणं करून कधीच घेणार नाही.
नका घेऊ भाऊजी.
तू पाय खोडलं तरी घेणार नाही.
ए मी मेली तर घेऊ नका, नका घेऊ.
हा नाहीच घेत. तू स्वइच्छेनं असं शांत मनानं मागितलं असतं ना मग घेतलं असतं. घराचं काम हे झाल्यानंतर
घराचं काम बांधाय करायचं.
ऐंशी हजार तुला सोनं कसं तोळा ही सुद्धा माहित नाही.
ए काय घेणं नाही मला तोळ्याचं.
अगं तुला कॅरेट कसं कॅरेट हे सुद्धा माहित नाही.
ए कॅरेट असू नाही कॅरेट.
शंभर कॅरेट द्या म्हणते, अगं चोवीस कॅरेट सोनं असतं.
हा मग हा चोवीस कॅरेट असतंय, असू द्या.
अगं तुझी बुद्धी झाली बरमिष्ट आणि आणि तुला व्यवहारातलं काय ज्ञान नाही म्हणून
हा तुमची लय शाने. नाही नाही तुम्हाला यावरलं ज्ञान आहे म्हणून तर तुम्ही करताय, बसा गपचीप.
हा म्हणून तर मला ज्ञान आहे म्हणून मी कारभार करतोय.
हा मंत्र म्हणते ना का?
तुला काय ज्ञान आहे? तू तू का घेणार?
होय होय.
ए कारभार करायचं कुणाचं बी काम नाही.
हा
नाही नाही हा, हा.
हा काल तर आम्हाला शिकवू नको.
तू घे की कारभार हातात आणि आम्ही मागल ते आणून देतो.
होय होय.
घो एक महिना घेतो.
ए द्या पाच लाख रुपये द्या हातात, मी कारभार करते.
हा कुठलं देऊ?
हा काळीत काळीत फाडून देते का तुम्ही?
काळ काळीच फाडून देऊ का तुला पाच लाख? हा
एवढे दिवस का आम्ही काय काळीत फाडून दिलं का तुम्हाला?
तू तू दे मला पाच लाख, तू दे पाच लाख.
हा नाही नाही तुम्ही कारभार करताय, तुमच्याकडेच असेल का बाळ?
हा माझ्याकडे किती दहा वीस पाच पाच पन्नास हजार जास्तीत जास्त किती नाही का तिथं?
हा हे ए पाच लाख रुपये वर निघणार की तुमच्यापाशी?
हा अग नव तू तुझा आई बाप इतके दिवस कष्ट करते किती शिल्लक आणि विचारता.
माझ्या आई बापा जमीनच नाही, काय बाप नाही खाया मिळाना.
हा मग आमची आहे ती कोण देऊ का तुला?
हा इकायचं काय या?
हा सांग इकोण देऊ का आमची तुला?
हा हा इका मी म्हणत नाही, इका म्हणत नाही मी.
मग तुझं आमचं एकटून तुला देतो मी तुझ्या समाधान.
नकोय तुम्हालाच राहू दे.
जागी गाडी तिकडं काल पीठ घालवलं वाड्यावर सुद्धा ध्यान राखणार.
का मी काय तुमची काय रोजगारी नाही काय?
मग काय आमच्यातलं खातेच कशाला मग?
अरे मी खाय सोडून दिलंय ना आता. आता जेवते का मी तुमच्यात?
मग काय लोक लोक तू किती जरी उसनं आणलं, ऐकून घे, तू किती जरी उसनं आणलं हा तर लोकांचं कर्ज करून तू मरणार.
ए तुम्हाला घे, तुम्हाला ज्ञान नाही, माझा विचार करू नका. अरे मरू द्या, मी मेली तर मला काय आणू शकत नाही काय.
हा स्टिंग पिते दुधाचे पैसे येते तो रतीब लावलाय आता उद्यापासून कशी देते बघतो ती कोण येते रतीब ते पण बघतो.
अरे बा हा, होय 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 होय.
हा
अशा तुमच्या धमकीला कोण देणार नाही.
बर कोण येते बघतो इथं.
प्यायचा दिवस गेलं, असं असं गेलं वाऱ्यानं.
बर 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 रतीब तुला कळेल, तुला रतीब तुला कळेल.
हा, मग तेच म्हणते ना.
ए का ते
नादाला नव्ह ते अजिबात द्यायचं नाही तुला सांगतोय.
हा.
काय दे नेऊ दे.
हा ते रतीबाला हाकलून लाव,
होय, रत्ती मला कशी आकडून दिसते.
अजिबात यायचं नाही म्हणा इथं.
हा.
ही नाही हे मग कुठून देते रतीब नाही ना का खाली ओ स्टिंग प्यायला आणि बरं प्या खायला आणि पैसा आहे तर कारभारात एवढं पैसा असेल पाच पाच लाख आणि दहा दहा लाख तू सांभाळ की एक महिना मग कळेल तुला. तेवढं पण कराय ना ग, नुसतं मोकळं बाळाण्याला काय करायचंय ग? दम असला तरी एक महिना सांभाळून दाव घरबार,
द्या की पाच लाख रुपये जमा.
मग तुझे पाठ थोपाट तुम्ही.
ए, मी बी तुमच्या पाच थापाते.
हा तू ये तू एक
चार तोळ्याचं कंटन घ्या. ए,
ए
एक एक महिना घर चालव.
चार तोळ्याचे.
सावली सावलीला उभा राहिली मसर.
हा राहू दे राहू दे, बसू जरा उन्हाचं, त्याने ऊन लागतंय मायदाळ, त्यांना काय जीव नाही काय? सांभाळून दावायचं ना, एक महिना घर चालवायचं मग त्याला कारभारी चांगला म्हणायचं. तुम्हाला का घरात खायला काय कमी करत नाही आम्ही. काय बा बरोबर आहे चुकतंय माझं?
मग काय तर तुझ्या कारभार कोणाला सुद्धा जमत.
मग
नाही नाही. ए भावानं गबाळ दाबलं की परत पूजा पूजा करू नका. मग तेव्हा म्हणणार तुमच्या काळजात तुकड्यानं धोका दिला.
माझा भाव गबाळा कधीच दाबत नाही.
अगं तो
नाही नाही, माझा भाव गबाळा कधीच दाबणार नाही.
नाही, दाबून दाबून काय की भाऊ मग.
तो किती जरी आरोप केलं तो किती जरी आरोप केलं भावाला माहित आहे लहानपणापासून माझ्यासोबत आहे.
आवा म्हणत आहे सक्का भाव पक्का वैरी, एवढं ध्यानात ठेवा.
असं आयु आयुष्यात असं कधीच होणार नाही त्याला माहित आहे. आपल्याकडून धोका त्याला कधीच मिळणार नाही, त्याच्याकडून मला मिळणार नाही, एवढं लक्षात ठेव. तू का तुला बघवून आमचा संसार, तू आमच्यात मिठाचं खडं कालवतीयस.
नाही नाही, म्हणत आहे व.
अरे
अगं लोकांच्या बायका एकत्र राहण्याचा प्रयत्न करते आणि तू फोडाय बघतेस भाऊ भाऊ आम्हाला. तुझं म्हणणं काय माझ्या ताबात नवरा आला म्हणा ए मी काय बी आणून काय ए मी काय बी करीन, असं कुठं असतं बी? तुला वायले टाकीन बरं आम्ही वायला राहणार नाही, एक तुकडा सुद्धा आमच्यातलं हे करायला नाही. मसर फुगली आजी आम्हा.
होय, हिंडवते आपण, हिंडवते पण फुगते.
दगड खान फुगली रे मस्त,
अगं मसर जर फुगली असती तर बिगर दाव्याची झाडाखाली थांबलीच नसती.
दगड खान फुगली.
वरच्या देवाला माहित आहे सकाळ जर कशी हिंडवली ती.
होय होय.
हा तू यासारख्या कपट्याने हे करून चालतं आमचं. हा
देवा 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 देवा,
असं झाडाखाली बसायला नुसतं. देवाला तर माहित आहे मी किती पाप करतोय पुण्य करतोय या.
माहिती आहे देव बघून घेतोय.
हा तुझ्यासारखं असं मी हे करत नाही, पैसे दाबून ठेवत नाही, तू जशी जशी ठेवते तशी. का नाही राबा?
मग काय.